जो जन्मजात बालक आहे त्या बालकापासून, त्यानंतर विद्यार्थी अवस्थेमध्ये, त्यानंतर प्रौढ अवस्थेमध्ये आणि त्यानंतरचा जो काही वृद्ध काळ आहे, या संपूर्ण काळामध्ये मानव हा समस्येशी झगडत आहे आणि समस्या या आपल्या जीवनामध्ये येणारच. जोपर्यंत समस्या येत नाही तोपर्यंत मनुष्य विचार करत नाही आणि जोपर्यंत विचार करत नाही तोपर्यंत त्याची ध्येय निश्चिती होत नाही. तर मानवाला समस्या काय येतात? समस्या, अडचण, समस्या म्हणजे नेमकं काय? तर समस्या म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या मनामध्ये एखादा दृढ निश्चय किंवा ध्येय मनामध्ये निर्माण करतो की आपल्याला हे ध्येय निश्चित त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे ध्येय गाठवायचं आहे आणि ध्येय प्राप्त करून आपल्याला त्या ठिकाणी यश संपादित करायचं आहे. आणि त्या ध्येयाकडे ज्यावेळेस आपण मार्गक्रमण करत असतो आणि ते ध्येय आपल्याला गाठण्यासाठी आपल्याला त्या वाटेमध्ये येणारे जे काय अडथळे आहेत, जे संकट आहेत, याला म्हणतो आपण समस्या. आणि हे जे संकट आपण ज्यावेळेस पार करतो त्यावेळेस आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत असतो. ध्येय जेवढी तुमची मोठी तेवढ्या त्यामध्ये येणाऱ्या समस्या ह्या निश्चितच मोठ्या असणार. ध्येय छोटी, समस्या छोट्या. पण जेवढं आपले ध्येय मोठे असेल तेवढं आपण त्या ध्येय प्राप्त केल्याच्या नंतर आपल्याला मिळणारं जे समाधान आहे, मिळणारा जो आनंद आहे, आतापर्यंत आधीचे जे काही दोन व्याख्याते आहेत त्या दोघांनी सुद्धा आनंद कसा मिळवायचा आणि आनंद कशात आहे हे सांगण्याचा खूप छान पद्धतीने प्रयत्न केला. परंतु आनंद हे काय आपण शोधत बसण्याची गरज नाहीये. आनंद हे तुमच्या कर्मामधून तुम्हाला मिळतो. तुम्ही जसे कर्म करत राहाल त्यामधूनच तुम्हाला आनंद मिळणार आहे. दुःख शोधण्याची गरज मिळत नाही, दुःख हे आपोआप आपल्याकडे येतं. तो जो निसर्ग गुण आहे, ज्या गोष्टीची आपल्याला गरज नाही त्या गोष्टी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मिळतात. दुःख हे कोणाला हवं असतं? पाहिजे कोणाला दुःख? सगळेजण म्हणणार दुःखाची काय गरज आहे, ऑलरेडी ते भरपूर दुःख आहे. कोणाला म्हणतो तुम्हाला पैसे पाहिजे का? सगळ्याच्या हात वर येतात. कारण पैशामध्ये तुम्ही सुख शोधलेलं आहे आणि काळाची गरज आहे. पैसा जरी देव नसला तरी देवापेक्षा सुद्धा त्याला महत्व कमी नाही, हे सध्याच्या जगाची रीत आहे. तर आपण सुख शोधत असताना या आणि सॉरी त्या ध्येयापर्यंत आपण ज्यावेळेस जात असतो त्या ध्येयाकडे जाण्याचे मार्ग हे वेगवेगळे असतात.
आपलं एम काय आहे? ध्येय निश्चित करणं. आणि ध्येयापर्यंत आपण मार्गक्रमण करत असताना वेगवेगळे मार्ग आहेत. समजा मला आता साताऱ्याला जायचं आहे आणि मी मुंबईवरून निघालोय. आता माझ्यासमोर तीन मार्ग आहेत. तर पहिला मुंबई पुणे पदार्थ वापरतात, कोणी सिगरेट, कोणी बिडी. तर पहिल्या काळामध्ये चिलीम असायची, मातीपासून चिलीम बनवायची आणि मग त्याच्यामध्ये नशेचे पदार्थ टाकून ते जुन्या काळामधील लोक ते ओढायचे. तर एक 10-15 चिलीमचे साठे त्यांनी तयार केले आणि अचानक चिलीम तयार करताना त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की नाही, आता चिलीम काही बनवायची नाही, आपण माठ बनवू. काय बनवू? माठ. आणि जे काही 10-15 चिलीम बनवलेल्या होत्या त्या चिलीम त्याने तोडून टाकल्या आणि माठ बनवायला घेतला. माठ बनवत असताना मातीने त्याला प्रश्न केला, म्हणे बाबा तू आता चिलीम बनवत होता, आता माठ का बनवायला लागला? तो म्हटला माझा विचार बदलला, आता मला चिलीम बनवायचं नाही, आता मला माठ बनवायचं. ती माती म्हणाली, बाबा तुझ्या या विचारामुळे मी धन्य झाले. तू जर ही चिलीम बनवली असतेस की लोकांनी त्याला गरम केलं असतं, पेटून पेटून गरम, पिणाराही गरम झाला असता आणि मीही गरम झाले असते. आणि आता तू माठ बनवतोय, तर हे माठ बनवल्यामुळे मी थंड राहणार आणि समाजाला सुद्धा मी शीतल करणार. म्हणजे आपला एक विचार आपलं आयुष्य बदलतो, पण आपल्या सभोवतालचा जो काही परिसर आहे, आपला जो काही मित्रपरिवार आहे, आपल्यासोबत राहणारे जे व्यक्ती आहेत यांच्या जीवनावर आपल्या विचारांचा परिणाम हा निश्चित होत असतो. तीन छोटे मुलं असतात, एक म्हणजे त्यांचं शाळेत.